अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती संपणार आहे. शनीचा कठोर प्रभाव तुमच्या प्रत्येक श्वासावर होता. जणू वेळेने तुम्हाला विसरलेच होते. काही नाती तुटली, काही चेहरे बदलले आणि काही काळ तुम्हाला स्वतःचं अस्तित्वही अस्पष्ट वाटायला लागलं. रात्रीच्या त्या शांततेत काही आवाज ऐकू यायचे. तुमच्या अंतःकरणाचे, तुमच्या अपूर्ण इच्छा बोलवणारे आवाज. पण या शांततेच्या मागे एक गूढ हालचाल सुरू आहे. ग्रहांची चाल बदलते आहे आणि त्या शांततेला भेदून काहीतरी मोठं घडायला सज्ज आहे. जसं वादळ येण्याआधी वातावरणात एक विचित्र स्थिरता असते, तसंच काहीतरी तुमच्या आयुष्यात घडणार आहे. वनवास संपत आहे, पण त्याआधी नियतीची शेवटची परीक्षा बाकी आहे आणि त्याच परीक्षेतून निर्माण होईल एक नव्या युगाची सुरुवात, जिथे कुंभ राशीचा तेज पुन्हा जगभर चमकणार आहे. कुंभ राशीवाल्यांनो, बारा वर्षांच्या कठोर वनवासानंतर आता ग्रहांची चाल हळूहळू तुमच्या बाजूने फिरू लागलेली आहे. आकाशात अदृश्य पातळीवर काही मोठे परिवर्तन सुरू झाले आहेत, ज्याची चाहूल फक्त संवेदनशील आत्म्यांनाच लागते. शनी जो एवढ्या काळ तुमची प्रत्येक पायरी कसोटीवर पाहत होता, आता तुम्हाला सोडणार आहे. त्याच्या जागी गुरुच्या दयाळू दृष्टीची किरणं तुमच्याकडे झेपावत आहेत. ही वेळ जणू एक अख्खं विश्व तुम्हाला नवं पान देतंय, जिथे जुनं नष्ट होईल आणि नवं जन्म घेईल. ग्रहस्थिती सांगते, कष्टाचा अंत आलाय, आता फलांचे दार उघडतंय. पण या संक्रमणाचा क्षण जरा गूढ आहे. तो शांत आहे, पण ती शांतता विजयी असते. ज्यावेळी एखादं बीज अंधारात फुटतं, त्या क्षणी एक नवं जीवन सुरू होतं. तसंच तुमचं भाग्य बीज आता अंकुरायला सज्ज आहे. गुरु आणि शुक्राचा योग प्रबळ होत चाललाय. काम, नाती आणि मन तिन्ही क्षेत्रात सौख्याची झुळूक येते आहे. परंतु लक्षात ठेवा, हाच तो क्षण जिथे तुम्हाला सावध राहून पुढचं पाऊल टाकायचं आहे. कारण ग्रह तुम्हाला वर नेतील, पण तोल राखणं तुमच्या हातात असेल. हे फक्त नवं वर्ष नाही, तर नव्या काळाचा उदय आहे, जिथे कुंभ राशीच्या जीवनात सुख, यश आणि आत्मविश्वासाचं नवं अध्याय सुरू होणार आहे. आणि त्या अध्यायाचं नाव आहे तुमचं पुनरागमन. कुंभ राशीवाल्यांनो, भाग्याचं दार कधीच उघडत नाही तोवर ग्रहांची चाल आणि नियतीची लय एकत्र येत नाहीत. गेल्या बारा वर्षात ज्या संघर्षाचा तुम्ही सामना केला, तो काही व्यर्थ नव्हता. आता त्या कष्टाचं रूपांतर फलात होतंय आणि यामागे काही ठोस कारणं आहेत, जी विश्वाने स्वतः निर्माण केलेली आहेत. पहिलं कारण म्हणजे शनीचा संक्रमण योग, जो तुम्हाला इतकी वर्षे परीक्षा देत होता.
तो आता तुमच्या बाजूने वळतोय. ज्या शनीने तुम्हाला भीती दाखवली, आयुष्यातल्या कमकुवत जागा उघड्या केल्या, तो आता स्वतःच तुमचं रक्षण करणार आहे. हाच तो काळ आहे जिथे शत्रूच मित्र बनतो. दुसरं कारण म्हणजे गुरूचा शुभ दृष्टी योग. गुरु आता तुमच्या दहाव्या भावावर प्रकाश टाकतोय. म्हणजे करिअर, प्रतिष्ठा आणि यशात प्रगती दाखवणारा काळ सुरू झालाय. तुम्ही जितकं प्रयत्न केलतं तितकं आता त्याचं फल झपाट्याने परत येईल. हीच ती दैवी गणिताची समतोल क्षणरेषा आहे, जिथे संतुलन पुन्हा प्रस्थापित होतं. तिसरं आणि अत्यंत गूढ कारण म्हणजे कर्मफलाचं पूर्णत्व. गेली बारा वर्ष तुम्ही जणू मनातल्या सर्व भीतीवर मात केलेली आहे. काही गमावलं, काही शिकलात आणि आता त्या सर्व अनुभवांचं पारितोषिक स्वरूपात लाभ मिळणार आहे. विश्व काळ कधीही रिकाम्या हाताने परत पाठवत नाही आणि आता तो तुमचं नाव पुन्हा लिहू लागला आहे. या तिन्ही कारणाच्या संगमामुळे एक शक्तिशाली बदल घडतोय. अंधार फक्त संपलेला नाही, तर प्रकाश आता तुमच्या मागे उभा आहे, ढकलत आहे पुढे. आणि हेच विश्वाचं रहस्य आहे. तोपर्यंत काहीच मिळत नाही, जोवर तुम्ही स्वतःला हरवून पुन्हा जन्म घेत नाही. तर तयार राहा, कारण आता भाग्याचं दार फक्त उघडलेलं नाही, तर त्यामागून येणाऱ्या प्रकाशाने तुमच्या संपूर्ण आयुष्याची कथा नव्याने लिहायला सुरुवात केलेली आहे. कुंभराशीवाल्यांनो, बारा वर्षांच्या वनवासानंतर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल म्हणजे तुमच्या मनाचा आणि कुटुंबाचं पुनरागमन. या काळात तुम्ही फक्त बाह्य संघर्षामध्ये अडकलेलेच नाही, तर आतल्या मनाच्या खोलवरही अनेक तुटलेल्या धाग्यांनी ओढा आणलेला होता. पण आता त्या धाग्यांना पुन्हा गुंतता जात आहे. अगदी सुरेख आणि मजबूत धाग्यामध्ये. ज्या नाती तुटली होती त्यांना पुन्हा जुळण्याची संधी मिळते आहे. कुटुंबात एक नवीन ऊर्जा वाहत आहे, जिथे गुपिते उघडत आहेत आणि जुन्या मतभेदांना माफी मिळते. तुमच्या आसपासच्या लोकांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढत आहे. तुम्हाला वाटेल, खरंच हेच माझं घर आहे, अशी एक घरगुती. कुंभ राशीच्या वनवास समाप्तीच्या काळात शनिदेवाचे पूजन हे अत्यंत प्रभावी धार्मिक उपाय आहे. शनिदेव जन्म नक्षत्रातील कठोर ग्रह असून त्याचा योग कुंभ राशीवर विशेष परिणाम करतो. शनिदेवाच्या कृपेनेच जीवनातील अडचणी, कष्ट आणि प्रलंबित कार्यांची पूर्तता होते. पूजनाची पद्धत: प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या मूर्तीच्या समोर शुद्ध तेलाच्या दिव्याला प्रज्वलित करा. निर्जीव वस्तूंपैकी काळी उडीद डाळ, काळे तीळ आणि उकडलेली ज्वारी शनी मंदिरात अर्पण करा. शनिदेवाच्या प्रतिमेखाली एक लाल कपडा ठेवा आणि त्यावर काशीपत्र ठेवून अष्टकम मंत्र शनी अष्टकम कमीत कमी अकरा वेळा ठिणगीने जपा.
अष्टकम मंत्रः ओम प्रा प्री प्रो सः शनैश्चराय नमः. शिवलिंगावर नेवळ प्रसाद आणि कातळे काळे ऊस किंवा कडुलिंब अर्पण करा. आणि शनिदेवाला रानफुले, हळद आणि गूळ अर्पण करणे ही प्रार्थनेची एक महत्त्वाची क्रिया आहे. या उपायाने शनिदेवाच्या कडकृपा सौम्य होते, ग्रहदोष कमी होतात आणि कुंभ राशीवर प्रसन्नतेचा वास राहतो. नियमित शनिपूजन आणि अष्टकम मंत्र जप केल्याने मनशांती, यश, आरोग्य आणि समृद्धीचा प्रवाह वाढतो. हा उपाय सात शनिवारी सातत्याने करावा. यामुळे तुमचा दुःखाचा काळ टळून नव्या सुवर्ण काळाची सुरुवात होते. प्रसन्न मनाने आणि श्रद्धेने या उपायाचे पालन आणि जीवनात घडणारे सकारात्मक बदलांना अनुभव घेणार आहात. विश्वास ठेवा, तुमची मेहनत आणि शनीची कृपा आता एकत्र येत आहेत. आता तुमच्या जीवनात अभूतपूर्व प्रकाश आणि समृद्धी घेऊन येवो आणि शनिदेव महाराज तुमच्यावरती कृपा करो.